इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे ओळख भारताची. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहा. यातील प्रश्न अ, हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. हे विधान चूक आहे. योग्य विधान लिहूया. उत्तर पहा, केरळ व कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. विधान क्रमांक आ, कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. हे विधान चूक आहे. उजव्या बाजूला दिलेला नकाशा पहा, यामध्ये कोकण भारताच्या पश्चिम दिशेला आहे. उत्तर लिहूया, कोकण हा प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. प्रश्न ई, त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. हे विधान चूक आहे. या ठिकाणी भारत देशाचा नकाशा आहे. या नकाशाचे निरीक्षण केल्यानंतर पहा, गोवा हे राज्य आकारमानाने सर्वात लहान आहे. उत्तर लिहायचे आहे, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान आहे. प्रश्न ई, साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. विधान दुरुस्त करून लिहूया, साबरमती नदी गुजरातमधून वाहते. पुढील प्रश्न उ, सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. या ठिकाणी दिलेला नकाशा पहा, सह्याद्री पर्वत या ठिकाणी आहे, गोल केलेला आहे त्या भागाला, आणि हा भाग महाराष्ट्र राज्यात आहे, म्हणून सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. पुढील प्रश्न क्रमांक दोन, पृष्ठ क्रमांक चव्वेचाळीस व पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. या ठिकाणी पृष्ठ क्रमांक चव्वेचाळीस वरील नकाशा डाव्या बाजूला दिलेला आहे आणि सत्तेचाळीस वरील नकाशा उजव्या बाजूला दिलेला आहे.
डाव्या बाजूचा नकाशा भारत प्रमुख नद्या आणि उजव्या बाजूचा नकाशा आपला देश भारत. असे असे हे दोन नकाशे आहेत. या दोन्ही नकाशाचे व्यवस्थित निरीक्षण करा, या नकाशांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि कोणत्या राज्यातून कोणत्या नद्या वाहतात ते लिहा. या प्रश्नाचे उत्तर लिहूया. अनुक्रम नंबर, नदीचे नाव, ज्या राज्यातून वाहते त्या राज्याचे नाव अशा प्रकारे लिहायचे आहे. एक, गंगा नदी. ही नदी बघा उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यातून वाहते. दोन, बियास, हिमाचल प्रदेश, पंजाब. तीन, नर्मदा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यातून नर्मदा नदी वाहते. चार, गोदावरी, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश. पाच, कृष्णा नदी. ही नदी महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यातून वाहते. सहा, कावेरी, कर्नाटक आणि तामिळनाडू. सात, ब्रह्मपुत्र ही नदी आसाम आणि अरुणाचल प्रदेश या राज्यातून वाहते. आठ, साबरमती ही नदी राजस्थान आणि गुजरात या राज्यातून वाहते. धन्यवाद.